तर आलेले आम्ही घरी आणि याचा मातीचा खेळ परत चालू झाला. आणि इकडं भाकरी करते.
अरे दोन्यांचा माती नाही कस नाही सगळं अंग माकल आली बघ चाव.
माझ्यासाठी पोळी घेऊन आले ते.
माझे माझे
तू खातो का?
जा
माझे दात उंदीर सारखे आहे.
तेच बघ आता वारण ते माझा बघ.
सगळे चावून टाकतात माझे.
तू नाकाया नाही हात लावायचे सोनू.
मग ये.
कोण नाकाया हात लावताय? पाणी, हे पाणी. हॅलो, गुड आफ्टरनून किंवा गुड इव्हिनिंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, सकाळपासून जरा तब्येत डाऊन होती म्हणून आणि आईने सुद्धा फोन केलेला आणि चालले मी घरी. हां थांब. तर दोन तीन चार दिवसाचे कपडे घेतले, तीन चार दिवस राहणार आणि परत येणार, कारण गौरांची स्कूल चालू झाल्यावर मग परत मला जायला भेटणार नाही त्याच्यामुळं. तर चला निघते आता, खूप गरम होते, काय फायदा नाही पावडर वगैरे लावून. तर निघतो, स्टेशनवर भेटूया आता काय.
नाही सर्व
आणि आता गेलाय तलवार आणायला, तलवारची आठवण आली तर काय बोलायचं, आला घेऊन. बाय नाही केलं तू, दे बाय कर, जा जा तिथं उभा राहून बाय कर, मी तोपर्यंत याच्यात ठेवते बॅगेत. तर आलेले आम्ही घरी आणि याचा मातीचा खेळ परत चालू झाला आणि इकडं भाकरी करते.
अरे दोन्यांचा माती नाही कस नाही सगळं अंग माकल आली बघ चावत्या अंग नुसता
गौरांश मी मार देईल, मातीचा खेळ नको. मार खायचा आहे का तुला सांग मला, ठेवून दे, नाही तो मातीचा खेळ चाललाय तू. तर आता थोड्या गौरांशी बघ, गौरांशी खुर्ची सगळी खराब केली. तर आता थोड्या वेळामध्ये युवांश पण सुद्धा येणार आहे. मी तर बसले इथं, जरा थोडंसं थकवासारखं वाटतंय. आणि आईने पोळी केले वाटतं, कधी केले काय माहिती, तर ती गरम करून देते. जा गौरांश, आई पोळी गरम करून देते त्या. आणि याने लगेच आईस्क्रीमचा कोन घेतलेला आहे. बघ बघ कसा खाते. माझ्यासाठी पोळी घेऊन आले ते.
माझे माझे
तू खातो का?
जा
माझे दात उंदीर सारखे आहे.
तेच बघ आता वारण ते माझा बघ.
सगळे चावून टाकतात माझे.
तू खातो का पोळी? कधी बनवलेलीस?
काल गुरुवार होता ना, बरं करू दे.
माझे दात माझे दात काय?
तो बघ काय घेऊन आलाय, तो बघ काय घेऊन आलाय. इथं आणलंय भेल आणि करतोय पाय पाय वाजते. गौरांश हे काय पितोय? मम्मीने किती मोठी पिशवी घेऊन आले मम्मी.
हो ना, मी नाक्यावर एक झालं चालू आहे.
ए छोनू, हे छोना बाबू कसा, हे छोना बाबू.
जाईन दरवाजा
हा चप्पल कोणी काढली?
चप्पल आपण स्वतःच
कुठे चालला?
पाणी दिला नाही, पाणी दिला
वरच पिकलं असते. नाकाया नाही हात लावायचे सोनू.
मग ये
कोण नाकाया हात लावताय? पाणी, हे पाणीपुरी, पाणीपुरी कोण खाणार आहे? कोण खाणार आहे? मी.
परशी
तुला नाही, तुला नाही, तुला नाही पाणीपुरी. काय केलं चिंगू? यो अरे दादा चिंगू नको. काय करते दादा?
गप नको ना बोलते ना.
गोपियो दादा लाड करताय, दादा लाड करताय. ए येडे पोरी.
अरे कौशिक
ए
पप्पा कसं असतं
कोण मारतोय? दादाच्या बघ अंगात आलाय बघ दादाच्या. आ आ आ आ गंदा गंदा युवांश गंदा. दादाला कसा करतो?
नाही मारायचा दादा आहे तो. बाबा सापडला बघ, सापडला बघ.
ए
बिस्किट आहे का याला?
टकियो ए दादाच्या फेकून मारताय.
बिस्किट आहे. भाकरी बनवा.
आता मार खाणार तो, आता मार खाणार युवांश. हसते बघ, हसते बघ, हसते बघ.
कोण बघ, कोण बघ.
काळी पेलवान, ए काळी पेलवान.
रोज एक दीड वाजत नाही उठायला.
दुपारची झोपतोय आणि एकूच टाइम झोपतो.
ए मार खाणार. थांबा, पप्पाला नाव सांगते आमच्या, आमच्या पप्पाला नाव सांगते थांब. हिचंच रिअल चाललंय. हा हिंदी होता नाही का, तसं मराठी लागला. आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आई आणि दादा फक्त राहिलेलं आहे जेवायचं. तरी पण मगाशी आम्ही काय काय खाल्लेलं त्याच्यामुळं भूकच नव्हती. आणि या दोघांची मस्ती खेळ हा चालू आहे. ती तिकडं बसले, मला जरा पोटात दुखते थोडं थोडं, म्हणून मग मी इथं बसले फोन घेऊन. ब्लॉगसुद्धा थोडा थोडा एडिट करते, थोडं थोडं बघते असं काय काय चाललं आहे. आणि आई जेवायचे तर बघूया. ह्या दोघांचं आता चाललं आहे तिकडं खेळ, तर ती बसले तिकडं. म्हणजे एक माणूस पाहिजेच पाहिजे असं आहे. बॅट बॉल खेळायला लागले का मग दोघं बरोबर खेळतात. तर आता आजचा दिवस तुम्हाला असाच थोडाफार दिसेल. उद्या जरा मी बरी होईल, मग उद्यापासून मस्त व्लॉग आणील. तर I hope तुम्हाला आवडले असतील पाठीमागची श्रीवर्धनची सुद्धा व्लॉग. तर नक्की कमेंट करा की चांगले होते म्हणून. आता जेवायला बनवलेलं कलेजी फ्राय आणि चिकन आणलेलं. चिकन उद्यासाठी ठेवल्यावर ताईने, आणि कलेजी अजून आणलेली बाबांनी सुद्धा, मग त्याचं कालवण बनवलं. कालवणसुद्धा छान होतं कलेजीचं. आपण चिकनसारखं बनवतो ना तसंच बनवायचं. तर कलेजीचं कालवण बनवलं आहे आणि कलेजी फ्राय केले. मला कलेजी आवडते तर मग ते आणलं आहे. आणि इकडं चाललं आहे, बघूया आता अजून काय होतं आहे काय नाही ते. आता चार पाच दिवस तुम्हाला इकडचेच ब्लॉग बघायला भेटतील, तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आज जरा गरम कमी होणार कारण इकडं बसवलेले ए सी ए सी बसवलेले, तर रात्री चालू करायची, थोडी थंड वाटेल. काय दादागिरी आहे रे गौरांश ना, काम वाढवायची काम करत. कोण आला? दादा आला म्हणून पळाला.
ए म्याऊ कुठे गेली? यो डॉन जासायचा डॉन मारतय म्यावला. ए माती गेला गेला. ए बघ बिटकू बिटकू बिटकू. चला चला अंघोळ करा, चला अंघोळ करा आणि झोपा. मला झोप आले.
नाही, मी बाहेर आंघोळ करणार. टमाटे नाही, मी बाहेर आंघोळ करणार.
मस्त हवा येते थंडगार. तोंड बघ, ठेव सोड.
मी आ- बाहेर आंघोळ.
मध्ये झोपाला. नवराज
मला मला याची नाही आवडत.
काय
याच्यामध्ये किडे असतात.
एशी मध्ये किडे आहेत मग का तुझ्या अंगावर पडणार आहेत का?
साबण आणतो, साबण.
याची खाते.
तर या क्लिपनंतर मी काहीच शूट नाही केलं, कारण एवढी दमलेली आणि मला झोप आलेली, त्याच्यामुळे इथंच हा व्लॉग एंड करते. I hope तुम्हाला आवडले असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.